मी कशाला आरशात पाहू ग, गजरे दिसतायत लांब लांब पर्यंत ग, बघायची गरजच नाही ग. आणि मग मी कशाला पाहू ग,
कसं दिसतंय? मी कशाला बंधनात राहू ग,
नको ग राहू ग.
मीच माझ्या रूपाची राणी ग. तर मैत्रिणींनो उद्याची माझी तयारी चालली. कसं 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 डोकं विचारायचं थांबा. तर हे असं चाललंय बघा एकंदरीत. आज मी ना मला सुट्टी घेतली आहे आणि उद्याच्याला कसं होईल गडबडीत म्हणलं असं कोंबडा नको वाटतोय उद्या. इथं मांगात शेंदूर भरावा लागतो ना आपण दाजींना विचारू. उद्याच्याला गजर गाना उद्या असं केस विचारू का डोकं? अहो यावं इथं कुठे गेलं पाहुणे? एकशे ऐंशी रुपये डझनाचं आणल्यात, सोपं नाही. मग उद्याच्याला लय सोपं मोठा सण आहे माझा. उद्याच्याला व्यवसाय जायचंय ना दाजींना.
उद्याला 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 मम्मी दसरा कधी ग?
हम्म आता बघा कसं इने घातल्यासारखं दिसतंय.
मम्मी मम्मी दसरा कधी?
आव दसरा लय लांब. ओ दाजी इकडे या.
किती दिवसांनी? तर दिवस म्हणजे कुठल्या महिन्यात
तर माझ्या मैत्रिणीला उद्या उद्याच्याला संक्रांत आहे, संक्रांतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसं आहे मग उद्याच्याला अशी इनी घालू का? तुमचं बंद करा दोन मिनिटं, धरावर मोबाईल हातात.
ती बघा ना एकदा, ती बघा ना कशी खेळतात बघ.
हा, जबरदस्त खेळतात.
मग असं घालू का डोकं विसरू का उद्या?
काय?
बांगड्या आणल्या.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये आणि भोगी भोगीच्या पण हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
अहो मी गेली बारामतीला बर का, मी गेली बारामतीला आणि सगळी जोडपी जोडपीच होती गाड्यांवर आणि मी एकटीच बाई होती. आणि मग घरी आमचा बाबा घरी, मी एम I D C तर पप्पा घरी.
बाबा नव्हता होय? अच्छा, आज संडे होता ना.
आणि मग मग सगळी दिसायची जोडी जोडीचे आणि मी एकटीच. मग काय काय ताईसाहेब म्हणायच्या, काय काय ताईसाहेब ओळखीचे भेटले ते म्हणायचे आका तू एकटीच आली, दाजी नाही आलं.
तुला लाज वाटत असेल की
मी म्हणाले दाजी घरी आज लय काम असतं.
दाजी लय काम असतं, सणासुदीचं काम असतं.
हा मग दाजी मला ना उद्याच्याला मैत्रिणीनं गळ्यातल्याला ना मणी घ्यायचे इथं. ते मला म्हणलं चला आताच, पण मी म्हणलं सकाळ जा.
अरे बाबांनो, हेच मोठा मणी आहे माझा आणि बारक्या मणी काय घेऊन उपयोग आहे?
<laughs> कुठला मणी
हे मण्याचा मणी
काय हो मला कधी घ्यायचंय गळ्यातलं?
घेऊ की आता काय त्याला.
किती दिवस झाले बाया नुसत्या बघते त्या मैत्रिणींना गळ्यातल्याकडं, माझं नकली गळ्यातलं हो काही सोन्याचं नाही.
आता किती आहेत गळ्यातले? सात आठ तर आहेत. आठ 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 आहेत गळ्यातले, आठ.
काय आठ
एक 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 बघा तुम्ही दिसतो गळ्या गळ्यातली.
काय आठ आहे? हा मला बी वाटतं ना मला सोन्याचं गळ्यातलं असावं.
मग सोन्याचंच आहे घे.
ही आहे की, पण ही नाही मैत्रिणींनो लांब.
मग तुला सोन्याचं पाहिजे का पप्याचं पाहिजे?
पप्प्याचं नको, सोन्याचं नको, असू दे मैत्रिणींनो. मी इथं जाणार आहे व्यवस्था, मी नाही जाणार गावात.
कुठंही जाऊ नको बाहेर.
सगळे बघते ते तोंडाकडं.
काय झालं?
मग इथंच आपलं घालायचं गळ्यातलं जायचं. तर असू दे. बाय बाय, शुभरात्री. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
अरे त्या काय?
खावा आहे तिथं ठेवा कढईत मध्ये. हां मग तसंच असतं आमच्याकडं. बाय सगळ्यांना, शुभरात्री.
झोप आता सगळ्यांनी डाटा बंद करून. उद्या आणखी मम्मीचे व्हिडिओ बघायच्या. डाटा.